घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 27 जूनच्या जबरदस्त भागामध्ये जानकी बरोबर ट्रॅप रचत ऐश्वर्याला पकडण्यासाठी बाहेर पडलेली असते. ती हातामध्ये पैसे नाही तर कागदांचा एक गड्डी करते आणि ऐश्वर्याला मूर्ख बनवण्यासाठी ती एका एनवलपमध्ये भरते आणि ऐश्वर्याने जे निळ्या कलरच्या रंगाचं टोपलं सांगितलेलं असतं त्या टोपल्यामध्ये ती ठेवते आणि त्या टोपल्यात ठेवल्यावरती ती एका एका बाजूला लपून आता तिची वाट पाहत बसते, कधी ऐश्वर्या येईल आणि कधी एकदा ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये रंगेहात पकडता येईल. आणि त्यानंतर ती आता एका गाडीच्या बाजूला, हातगाडीच्या बाजूला लपून बघत असते. ऐश्वर्या पांढऱ्या कारच्या इथे ठेवलेल्या निळ्या टोपलीमधले पैसे उचलते आणि तोपर्यंत जानकी लपून छपून वाट पाहत असते, कधी एकदा या ऐश्वर्याचं कारस्थान उघडकीला आणता येते. आणि म्हणून ती एका बाजूला लपते. त्याच वेळेला ऐश्वर्या ते पैसे उचलते आणि जानकी तिला जाऊन पकडणार, पण तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. जानकी, मी तुला म्हटलं होतं ना की तू हे सगळं करू नकोस म्हणून, तरीसुद्धा तूच हे सगळं केलंसच ना. म्हणजे मी तुला सांगितलं होतं पैसे घेऊन येऊ नकोस, यांना हे करू नकोस, देऊ नकोस, त्यांनी तुला फसवलं ना, बघ पुरावे दिलेत का? यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश शांत व्हा, तो माणूस आलाय तिकडे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, कुठे आहे तो माणूस? असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, तो बघा तिकडे माणूस आहे, तुम्ही शांत बसा, 2 मिनिट थांबा. असं म्हणत आता इकडे जानकी त्याला थांबायला सांगते, पण ऋषिकेश काही ऐकत नाही. ए थांब, ए थांब असं जोराजोरात ओरडत आता ऋषिकेश त्याच्या मागे धावायला लागतो. बरं, ऋषिकेश मागे धावत गेल्यावरती मग जानकी सुद्धा त्या माणसाचा पाठलाग करायला मागे मागे धावत जाते. दोघं जण त्या माणसाच्या मागे धावत जात असताना तो माणूस मात्र लांब पसार होतो आणि तोपर्यंत ऋषिकेशचा पाय अडखळतो आणि त्यानंतर तो सायकलला लागून खाली पडतो. तोपर्यंत जानकी ऋषिकेशला सावरते, पण तो माणूस पळत असतो. इकडे जानकी सांगते, ऋषिकेश तुम्हाला काही झालं नाही ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, बघितलंस, आज सुद्धा तो माणूस निघून गेला. यावरती मग आता जानकी म्हणते, एक काम करूया, तुम्ही इकडून त्याला बघा, मी तिकडून बघते आणि काही झालं तरी सुद्धा आज त्याला आपण सोडून द्यायचं नाही. असं म्हटल्यावर ती मग ऋषिकेश आणि जानकी दोन बाजूला दोघं जातात आणि त्या माणसाचा शोध घ्यायला लागतात. एका बाजूने ऋषिकेश आणि दुसऱ्या बाजूने जानकी. अखेर जानकीला आता तो माणूस भेटतो आणि त्या माणसाला जानकी पकडते. पकडल्यावर ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या तोंडावरचा जो काही मुखवटा आहे तो मुखवटा काढायचा ती प्रयत्न करते. तो मुखवटा काढत असताना आता इकडे तिच्या लक्षात येतं की तो माणूस नाही आहे तर ती बाई आहे. आणि आता ती तोंडावरचा मुखवटा काढण्याचा प्रयत्न करत असताना परत ती बाई निघून जाते, पण जानकी परत गाठते, परत धरते आणि फायनली तिचा मुखवटा काढून टाकल्यावरती दुसरं तिसरं कुणी नसून तो माणूस नाहीये तर ती ऐश्वर्या आहे हे सिद्ध होतं. जानकीने ऐश्वर्याला रंगेहात पकडलेलं असतं आणि ऐश्वर्याला पाहताच जानकीला जबरदस्त धक्का बसतो. ऐश्वर्या तू?
असं म्हणत ती आता ऐश्वर्याच्या तोंडावरचं मास्कसुद्धा काढून टाकते आणि ती सांगते, तुला काय वाटलं की हा सगळा ट्रॅप तू रचला होतास का? मी या सगळ्यामध्ये आता तुला इथपर्यंत आणलेलं आहे. तुला काय वाटलं, मला कळलं नाही का की या सगळ्याच्या मागे तू आहेस ते? काल ज्या वेळेला तू त्या बाईसोबत बोलत होतीस ना, तेव्हाच खरं तर मी तुला रंगे हात पकडलं होतं. हो, मी तुला रंगे हातच पकडलं होतं. त्याच वेळेला मला समजलं होतं की या सगळ्याचा मास्टर माइंड तू आहेस. तू त्या बाईला या घरामध्ये घेऊन आलेली आहेस हे मला कालच समजलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे तुलाच ट्रॅप करण्यासाठी मी हा सगळा रचला होता सापळा. कळतंय तुला? आणि तू माझ्या सापळ्यामध्ये अडकलीस, म्हणूनच ते खोटे पैसे घेऊन आता मी तुझ्या इथे आले होते आणि तुला अडकवण्यासाठी मी त्या खोट्या पैशांचा वापर केला. मागच्या वेळेला तू माझ्या इथून खरे पैसे घेऊन गेलीस आणि त्यानंतर त्यानंतर मग आत्ता मी सापळा रचलाय. मला सगळं सत्य समजलंय. डाऊट तर मला आधीपासूनच होता, पण मला खात्री करून घ्यायची होती की नक्की या सगळ्यामागे तूच आहेस ना, तूच आम्हाला घरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतेस ना, हे फक्त मला जाणून घ्यायचं होतं आणि त्याचसाठी मी हे सगळं केलंय आणि तुझा गेम संपलाय. यावरती ऐश्वर्या आता चांगलीच सटपटते. म्हणजे असा तिने विचारच केलेला नसतो की जानकी आपल्याला पकडण्यासाठी हा असा काही ट्रॅप वगैरे रचेल आणि त्यानंतर ती चांगलीच गडबडते. जानकी सांगते, आता तुझा खेळ संपलाय ऐश्वर्या, आता तुला कोणीही माझ्यापासून वाचवू शकत नाहीये. ज्या वेळेला सुमित्राईंना समजेल ना की हे सगळं तू केलेस, त्यावेळेला तुझ्या मुस्काटीत देऊन तुला या घराबाहेर काढायला त्या बिलकुल कमी करणार नाहीत ऐश्वर्या. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी आता या सगळ्यामधून तू वाचणार नाहीयेस. झाला तुझा खेळ संपलाय, असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला चांगलीच धमकी दिलेली असते आणि जबरदस्त ट्रॅप रचत तिला आता पकडलेलं असतं. ऐश्वर्याला काय बोलावं, काय बोलू नये, हिला काय सांगावं, काय सांगू नये किंवा या सगळ्यामध्ये आता ती आपल्याला काय शिक्षा देईल हे सुद्धा माहीत नसतं. आणि आपण इतका मूर्खपणा कसा करू शकतो की आपण हिच्यासाठी जाळं रचलंय तर हिनेच आपल्याला या जाळ्यामध्ये अडकवलंय असा ती विचार करायला लागते. आणि जर का हे सत्य आता सुमित्राला समजलं तर आपलं काही खरं नाही असा आता ती विचार करते. काय करावं, काय करावं, तिला काहीच कळत नसतं. आणि तोपर्यंत जानकी तिकडून निघून जाते. जानकी निघून जाते आणि त्यानंतर ऐश्वर्या पण निघते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश वाट पाहत असतो. गेला ना तो माणूस, तू कशाला तिकडे गेली होतीस? त्याने तुला काही केलं असतं तर? जानकी तुझ्याशी बोलतोय, काय झालंय? असं म्हणत जानकी आता इकडे आल्यावरती ऋषिकेश विचारायला लागतो, कुठे आहे तो माणूस, काय करतोय तो माणूस? असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी सांगायला लागते, तो माणूस नाही आहे, ती ऐश्वर्या आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ऐश्वर्या? आणि मग ऐश्वर्या काय करते इकडे? यावरती जानकी म्हणते, आत्तापर्यंत मला फक्त डाऊट होता, पण आत्ता मला कन्फर्म झालंय की हे सगळं सगळं ऐश्वर्याच करते आहे.
तिला रंगे हात पकडण्यासाठीच हा ट्रॅप मी रचला होता. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? यावरती जानकी सांगते, हो, काल मी तिला त्यानं पार्वतीसोबत बोलताना पाहिलं होतं. त्या खोट्या पार्वतीसोबत दोघीजणी गप्पा मारत होत्या आणि तेव्हाच तेव्हाच या सगळ्यामध्ये मला समजलं होतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच आज मी पैसे द्यायचं ठरवलं आणि खोटे पैसे घेऊन गेले, जेणेकरून मला तिला ट्रॅप करता येईल आणि या सगळ्यामध्ये अडकवता येईल आणि घडलंही तसंच. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो, काय हे सगळं ऐश्वर्याचं नाटक आहे? यावरती जानकी सांगते, हो, ही ऐश्वर्या आपल्या घरावरती संकट आणू पाहती आहे, पण काहीही झालं तरी या वेळेला मी या ऐश्वर्याला सोडणार नाहीये, म्हणूनच मी तिचा पाठलाग केला, तिला पकडले. काही झालं तरी सुद्धा तिचं भांडं घरच्यांच्या समोर जोपर्यंत आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, हो, तू घरच्यांच्या समोर सगळं सांगशील, पण तुझ्याकडे पुरावा काय आहे? तुझ्याकडे पुरावा नको का या सगळ्याचा? पुरावा असल्याशिवाय तू काही करू शकत नाहीयेस. ती ऐश्वर्या लगेचच पलटी मारेल की मला माहितीच नाही हे सगळं काय आहे ते. असं म्हटल्यावरती जानकी विचार करायला लागते, ही पण गोष्ट बरोबर आहे. ऐश्वर्याच्या विरोधात आपल्याकडे ठोस पुरावा असा काहीच नाही आहे की ज्याच्या याच्यावरती आपण आता ऐश्वर्याला पकडू शकू किंवा तिचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणू शकू. काय करावं, काय करावं, काहीतरी पुरावा हवे. हे मात्र आता इकडे विचार करत असते ती म्हणजे जानकी. पण तिला अजूनही काही असा ठोस पुरावा सापडतच नसतो. मग दोघंजणं घरी येतात आणि त्याच वेळेला सारंग वाट पाहत असतो ऐश्वर्याची. अजून का नाही ऐश्वर्या आल्या? काय झालंय नक्की? इतका उशीरपर्यंत गेल्यात तरी कुठे? फोन करून पाहतोय तर आता फोनसुद्धा लागत नाहीये. काय नक्की होतंय त्याला काही कळतच नसतं आणि तो कंटिन्युअसली ऐश्वर्याला कॉल करत असतो. आणि ज्या वेळेला तो ऐश्वर्याला कॉल करत असतो त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या दार उघडून आत येते. ऐश्वर्या ज्या वेळेला दार उघडून येते, सारंग म्हणतो, काय झालंय ऐश्वर्या, बोला ना, काय झालंय, कुठे गेला होतात तुम्ही? ऐश्वर्या, कुठे गेला होतात तुम्ही? असं म्हणत तो आता ऐश्वर्याला विचारायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग, मी ऑलरेडी खूप मोठ्या अडचणीत अडकलेली आहे आणि त्यानंतर त्यानंतर तुम्ही मला अजून या अडचणीत अडकवू नका, मी काय सांगते ते ऐका. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, काय झालंय काय? अहो कसली अडचण? यावरती ऐश्वर्या सांगते, जानकीने मला पकडलंय, रंगे हात पकडले. आता मात्र सारंग सटपटतो, हे काय घडलं? जानकीने आणि तुम्हाला पकडलं कसं काय? काय झालंय सांगा तरी ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, आत्ता सांगायला वेळ नाहीये, फक्त आपल्याला आत्ताच्या आत्ता एक प्लॅन करायचा आहे आणि त्या प्लॅनमध्ये मला तुमची मदत लागेल, तेवढी करणार आहात की नाही सांगा.
बाकी काहीही बोलायला माझ्याकडे वेळ नाही आहे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, तुम्ही सांगा तर काय करायचं आहे. यावरती ऐश्वर्या त्याला आता आपला प्लॅन समजावून सांगते आणि आता हा प्लॅन समजावून सांगितल्यावरती सारंग गडबडतो, कारण ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये आता या सगळ्यामध्ये अडकण्याचे चान्सेस जास्त असतात आणि हे अडकण्यासाठी फक्त आणि फक्त सारंगच बळीचा बकरा बनणार असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता सारंग म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, हे सगळं आत्ता करायचं आहे, काय बोलताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो आत्ताच्या आत्ता. यावर सारंग म्हणतो, नाही नाही, हे शक्य नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, जर का या सगळ्यामधून वाचायचं असेल तर आपल्याला हे सगळं करायलाच लागणार आहे. बोला, साथ देणार आहात माझी की नाही देणार आहात तेवढंच फक्त मला सांगा. त्यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे, देईन मी तुमची साथ. यावरती ऐश्वर्या म्हणते, चला लवकर मग, आत्ताच्या आत्ता हे करणं आवश्यक आहे. सारंग म्हणतो, अहो आत्ता कुठे इतक्या रात्री? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय दिवसा उजेडी करायचं असतं का, चला लवकर. असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या सारंगला घेऊन खाली येते. आता इकडे तिचा प्लॅन काहीतरी वेगळाच असतो, घडणार काहीतरी वेगळंच असतं आणि पुढे येणारा प्रसंग काहीतरी वेगळाच असतो. आता रात्रीच्या वेळेला सगळे झोपी गेल्यावरती ऐश्वर्या आणि सारंग आपल्या खोलीतून दबक्या पावलाने खाली येतात. आपल्या खोलीतून खाली आल्यावरती दबक्या पावलांनी ती आता नाना आणि आई आणि नाना या दोघांच्या खोलीच्या दिशेने जातात आणि त्यावेळेला दोघंजणं त्या खोलीच्या दिशेने एंटर करतात. बरं, दोघांनी एंटर केल्यावरती एकटी ऐश्वर्याच आत जाते. ऐश्वर्या आत जाणार आणि सारंग थांबणार बाहेर पहाऱ्यावरती, जेणेकरून कोणी आलं गेलं तर या सगळ्यामध्ये सारंगला तिच्यापर्यंत न्यूज पोचवता येईल की कोणीतरी आलंय म्हणून. असा विचार करत आता तो बाहेरच थांबतो आणि ऐश्वर्या आतमध्ये एंटर करते. ऐश्वर्या आतमध्ये एंटर केल्यावरती ती आता कपाटाचं दार खोलते, तिजोरी खोलते, तिजोरीच्या चाव्या घेते आणि बरंचसं काही आता तिजोरीमधल्या गोष्टी ती काढायला लागते. तोपर्यंत सारंग आता बाहेर वाट पाहत असतो की जेणेकरून या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता आपल्याला म्हणजे कोण आलं तर सांगता येईल. तोचपर्यंत जानकी येते. जानकीला काही झोप लागत नसते. तिला सुद्धा या सगळ्यामध्ये काहीही करून ऐश्वर्याच्या विरोधात पुरावा हवा असतो. मग या सगळ्यामध्ये पुरावा आणण्यासाठी किंवा काहीतरी घोळ आहे म्हणून चाहूल तिला लागते, ते पाहण्यासाठी ती बाहेर येते. ज्या वेळेला ती बाहेर येते त्यावेळेला तिला असं वाटतं की कोणीतरी आहे इकडे आणि रात्रीच्या वेळेला घरामध्ये कोणीतरी फिरतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती खाली येते. खाली आल्यावरती ती आता त्या दिशेने पाहायला लागते आणि तिला नेमका आता सारंग पाहतो. सारंगने हे पाहिल्यावरती सारंग गडबडतो, अरे देवा, ऐश्वर्या वहिनी आली, आता इकडे जानकी वहिनी आली, काय करायचं काय करायचं?
जानकी वहिनीने जर का पाहिलं तर काही खरं नाहीये, असं म्हणत ती आता तो आता ताबडतोब लगेचच इकडे ऐश्वर्याला काही सांगायला येणार, पण ऐश्वर्याला सांगण्यामध्ये आवाज येणार आणि आवाज आल्यावरती खूप मोठा गोंधळ होणार. काय करायचं काय करायचं त्याला काही कळत नसतं. मग तो तिकडून बाहेर येतो आणि आता तो विचार करतो की जानकी वहिनीला वरचे वरतीच मला थांबवायला पाहिजे, जेणेकरून ती खाली यायलाच नको आणि खाली आली नाही तर माझं काम पूर्णपणे सोपं होईल, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये विचार करत आता ताबडतोब तिथेच थांबून राहतो. आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या तिचं काम चालू ठेवते. सारंग जे काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो तो तिला काही कळत नाही किंवा तिच्यापर्यंत प्रयत्न काही पोहोचत नाही. मग तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या तिकडे काम करत असते. सारंग बाहेर येतो आणि जानकीला थांबवण्यासाठी तो आता त्या दिशेने जायला लागतो. ज्या वेळेला जानकीला थांबवण्यासाठी आता तो येत असतो तोपर्यंत जानकीचं लक्ष तिकडे जातं आणि जानकी खाली उतरते आणि कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हणत जानकी आता इकडे पाहायला लागते. तर सारंग लपतो खरा, पण त्याच वेळेला तो गोल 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 फिरायला लागतो आणि जानकी त्याला रंगेहात पकडते. सारंग भाऊजी तुम्ही तुम्ही इकडे काय करताय? यावरती मग आता सारंग गडबड गडबड करायला लागतो आणि त्यावरती जानकी म्हणते, थांबा सारंग भाऊजी, कुठे चाललात तुम्ही, असं म्हणत ती आता सारंगला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला सारंगला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता सारंग गडबडतो. काही नाही वहिनी, काही नाही. यावरती ती म्हणते, काय करताय काय तुम्ही रात्रीच्या वेळेला इकडे? यावरती काही नाही काही नाही असं म्हणत तो पूर्णपणे गडबडलेला असतो आणि या सगळ्यामध्ये गडबडलेला सारंग आता म्हणायला लागतो, काही नाही, मला अगं पाणी हवं होतं वहिनी, पाणी हवं होतं त्यामुळे मी इकडे आलो होतो, असं म्हटल्यावरती मग मात्र ती म्हणते, अच्छा पाणी हवं होतं का, मला कोणाची तरी चाहूल लागली आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी इकडे आले होते. यावरती तो म्हणतो, अगं घरातल्या घरात पाणी पिणं याच्यामध्ये काही दोष आहे का किंवा याच्यात काही चुकीचं आहे का? आणि त्यानंतर आता इकडे सांगायला लागते जानकी, नाही नाही, घरातल्या घरात पाणी पिणं किंवा हे असं काही चुकीचं नाही आहे, पण कसं आहे ना, म्हणजे हल्ली माझा कुणावरतीही विश्वास राहिलेला नाही आहे. कसं आहे, हल्ली कुणीही कसंही वागतं, काहीही करतं आणि त्यामुळे त्यामुळे आता माझा कुणा कुणावरती काडी मात्र विश्वास नाही आहे आणि म्हणून म्हणून आता तुम्ही चाललात तरी कुठे आणि आई नानांच्या खोलीचं दार कसं उघडं आहे, मला तर काही कळतच नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र तो सांगतो, मी बंद करतो ना. यावरती जानकी म्हणते, नाही मी करते, कारण मगापासून जर का तुम्ही इथे आहात तर तुम्ही दार का नाही बंद केलं, मघापासून दार बंद करायला पाहिजे होतं, मग ते दार उघडंच का राहिलं, असं म्हणत मग मात्र जानकी दार बंद करण्यासाठी येते आणि त्यानंतर ती आता दार बंद करायला आल्याची चाहूल इकडे आता लागते ती म्हणजे लगेचच आता ह्याला लगेचच ऐश्वर्याला चाहूल लागते. ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, ही जर का जानकी आतमध्ये आली तर माझं काही खरं नाही, म्हणून ती नानांच्या आता पांघरुणाच्या खाली लपून बसते. ज्या वेळेला नानांच्या पांघरुणाच्या खाली ती लपून बसते त्यावेळेला जानकी ऑलमोस्ट इकडे आलेली असते आणि आता ती दार उघडते. दार उघडल्यावरती ती आता आतमध्ये पाहते तर आई नाना झोपलेत आणि तिला काही ऐश्वर्या दिसत नाही. पण नानांना त्यावेळेला जाग येते आणि नाना आता म्हणायला लागतात, कोण आहे? यावरती जानकी म्हणते, नाना अहो मी आहे. ऐश्वर्या विचार करते, झाला हा म्हातारा कशाला आत्ता उठलाय आणि जर का हा उठला तर याच्या माझ्या चेहऱ्यावरचं जे काही पांघरूण आहे ते पांघरूण निघून जाईल आणि आता गडबड होईल. त्यानंतर मग ती जानकी म्हणायला लागते, नाना काही नाही, तुमच्या खोलीचा दरवाजा मला उघडा दिसला ना, तो फक्त मी लावते, बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावर ती जानकी तिकडून निघून जाते आणि त्याच वेळेला सुमित्राला सुद्धा आता आवाज येतो. सुमित्राला सुद्धा आवाज येतो आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता इकडे बघते डोळे उघडून कोण आहे कोण आहे, तर तिला जानकी दिसते. जानकी दिसल्यावर ती सुमित्रा पण डोळे बंद करते. बरं तोपर्यंत ऐश्वर्या लपून छपून बसलेली असते आणि ऐश्वर्या लपून छपून बसून आता तिकडे आतमध्येच असते आणि त्यावरती मग आता विचार करायला लागते लगेचच सारंग की अरे बापरे, ऐश्वर्या तर आतमध्ये आहे, कसं काय होणार हे सगळं, ऐश्वर्याला बाहेर काढायला पाहिजे असा तो विचार करत असतो. तोपर्यंत मग आता जानकी म्हणायला लागते, तुम्ही अजून इथेच, तुम्ही गेला नाही? यावरती तो म्हणतो, नाही पाणी प्यायचं आहे ना, मी पाणी पितो आणि जातो. पण जानकीला संशय मात्र आलेला असतो की काहीतरी सारंगची गडबड चालली आणि आता इकडे जानकीवरती झोपायला जाते, सारंग पण वरती झोपायला जातो. मग परत जानकी गेल्यावरती तो येतो आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये बाहेर काढतो. जानकी ऋषिकेशला सगळा प्रकार सांगायला लागते आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये काय घडलंय, या सगळ्यामध्ये आता नक्की काय झालेलं आहे किंवा ऐश्वर्याच्या बद्दल कसं आता हे करायचं याचं ती प्लॅनिंग करत असते. त्यावरती मग ती सांगत असते, काल रात्री सारंग भाऊजी असं वेगळ्याच घरामध्ये फिरत होते, आई नानांच्या खोलीचा दरवाजा उघडा होता, नक्कीच काहीतरी आहे, त्यामुळे मला ना कळतच नाहीये की नक्की काय घडतंय या घरामध्ये. ते आपल्याला डोळे कान नाक उघडे ठेवून सगळं पाहायला लागणार आहे की नक्की काय होतंय ते. असं म्हणत ती आता विचार करत असताना ऋषिकेश म्हणतो, पण काय नक्की करणार असेल ती? यावरती जानकी सांगते, तुम्ही माझी साथ द्या, ही खोटी पार्वती आणि आता ऐश्वर्या या दोघींचं भांडं फोडण्यासाठी. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी तुझी साथ देईन, पण खरं सांगू का तर जानकी, ती बाई माझी आई नाही आहे ह्याची मला खात्री पटली पाहिजे, नाहीतर ती बाई पार्वती असेल आणि आपण या सगळ्यामध्ये तिच्यावरती जर का आता संशय घेत असू तर चुकीचं आहे. जानकी म्हणते, मी तुम्हाला सांगते ना, ती बाई पार्वती नाही आहे, हे सगळं नाटक चालू आहे. बरं हे सगळं घडल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याने त्या रात्रीमध्ये किल्ल्यांचा चुडगा चोरलेला असतो तिजोरीच्या आणि तो चुडगा घेऊन पार्वतीला नेऊन दिलेला असतो खोट्या लताला आणि त्याचाच ती तमाशा मांडते. लता सांगायला लागते, हे बघ सुमित्रा, तुझ्या सुनेने जानकीने हा किल्ल्यांचा जुडगा माझ्यापर्यंत आणून ठेवलाय आणि मला दिलेला आहे. त्यावरती जानकी म्हणते, खोटं बोलतायत या, या मुळातच पार्वती नाहीयेत, यांना इथे घेऊन येण्यामध्ये ऐश्वर्याचा हात आहे, ऐश्वर्या त्यांना इकडे घेऊन आले. मग सुमित्रा चिडते, जानकीच्या थोबाडीत देते, तू ह्या बाईला घेऊन आलेली आहेस, ऐश्वर्याचा काही हात नाहीये, उगाचच ऐश्वर्यावरती खोटे नाटे आरोप करू नको जानकी, तू या सगळ्याच्या मागे आहेस आणि तू हे सगळं केलंयस, असं म्हणत ती ऐश्वर्यावरती नाही तर जानकीवरती चिडते. जानकीला कळतच नाही की ऐश्वर्याने अशा काय चाव्या फिरवल्यात की ज्याच्यामुळे सुमित्रा असं वागती आहे. आता जानकी स्वतःला सिद्ध करू शकेल का हे येणाऱ्या भागातच कळणार.